नमस्कार मित्रांनो, मी गणेश नगरकर स्वागत करतो आपल्या itihasachya Paulkhuna या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण नेहमीच गावोगावी विखुरलेल्या पण आज विस्मृतीत गेलेल्या अशा पाऊलखुणांचा शोध घेत असतो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत चाळीसगावपासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या wagholi येथे. येथे एक प्राचीन शिवमंदिर आहे, तर आपण आज त्या मंदिराची माहिती पाहणार आहोत. पण मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि आपण इथून पुढे पण आपल्या चॅनलवर अशाच ऐतिहासिक वारसांचा शोध घेणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.